आमच्या शेतामध्ये जाण्यासाठी रस्ता असून देखील वावरू न दिल्याने राम भाऊसाहेब ढोबळे हे एकवीस मार्चला उपोषणाला बसणार. आष्टी तालुक्यातील कडा येथील सर्वे नंबर तीनशे सदतीस एक, तीनशे अडतीस दोन या सर्वे नंबर मधून रस्ता आहे, परंतु काही लोकांनी हा रस्ता अडवलेला आहे. राम ढोबळे यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागत आहे. दोन हजार सोळा मध्ये माननीय तहसीलदार यांना अर्ज दिला होता, परंतु तहसीलदार साहेब यांनी जिल्हाधिकारी कार्यालय बीड येथे अर्ज सुनावणीसाठी ठेवण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालय बीड यांनी तो निर्णय निकाली न काढत उपविभागीय कार्यालय पाटोदा यांच्याकडे पाठवण्यात आला. उपविभागीय अधिकारी यांनी तहसीलदारांना प्रस्ताव पाठवला आहे, परंतु तहसीलदारांनी घटनास्थळी पाहणी करून सर्व अहवाल उपविभागीय अधिकारी पाटोदा यांना पाठवला आहे, परंतु उपविभागीय अधिकारी पाटोदा यांनी कसलीही दखल घेतली नाही, अद्यापही निकाल दिला नाही. तरी मी राम भाऊसाहेब ढोबळे एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय पाटोदा येथे कुटुंबासह उपोषणाला बसणार आहे. तरी आमच्या कुटुंबातील व्यक्तींना काही जीवितहानी झाल्यास याला सर्वस्वी उपविभागीय अधिकारी पाटोदा हे जबाबदार राहतील, अशी माहिती राम ढोबळे यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. नेमकं काय म्हणाले राम भाऊसाहेब ढोबळे, पहा सविस्तर. झुंज मराठीसाठी कॅमेरामॅन अनिल मोरेसह संदीप जाधव, कडा, आष्टी.
हॅलो, मी मी राम भाऊसाहेब ढोबळे, राहणार कडा, तालुका आष्टी, जिल्हा बीड. माझी तीनशे सदतीस एक आणि तीनशे अडतीसमध्ये डोंगरगण रस्त्याच्या लगत जमीन आहे. ह्या दोन हजार सोळामध्ये मी तहसीलदार यांना अर्ज दिला. तिथून एच डी एमकडं हे प्रकरण गेलं. एच डी एमकडून अपार जिल्हाधिकारी यांच्याकडे गेलं आणि अपार जिल्हाधिकारी साहेबांनी साहेबांकडून एच डी एम साहेबांक परत आलं आणि एच डी एम साहेबांनी तहसीलदार साहेबांना आदेश अ, घेण्याचं सांगितलं. अ, मग तहसीलदार साहेब आमच्याकडे आलते आत्ता. त्यांनी सगळी पाहणी करून आदेश एच डी एम साहेबांना पाठवलेला आहे आणि ते त्यांना निर्णय घ्यायचा अपार जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं आहे, तुम्ही निर्णय घ्या म्हणून. पण त्यांनी कोणत्याही प्रकारचा कोणत्याही प्रकारचा निर्णय आता अद्यापपर्यंत घेतलेला नाही. आता पावसाळ्याचे दिवस येते. आम्हाला दहा वर्षापासून रस्ता नाही आहे. आम्ही वेळोवेळी निवेदन दिले, सर्व हे करून बसलो, पण आम्हाला कोणताही न्याय मिळालेला नाही. आणि एच डी एम साहेबाकडे आम्ही आत्तापर्यंत जवळजवळ दहा वेळेस गेलो, पण त्यांनीही आम्हाला कोणताही न्याय दिलेला नाही. त्याच्यामुळं आम्ही येत्या एकवीस तारखेला उपोषणाला बसणार आहोत एच डी एमच्या दारात. आम्ही तहसीलदार साहेब, एच डी एम साहेबांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत. याचं कोणतीही कारवाई झालेली नाही.
आता आम्ही कंटाळलेलो आहे आणि शेवट आम्ही एकवीस तारखेला उपोषणाला त्यांच्या दारात बसणार आहोत. आमच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास याला सर्वस्वी अं, विभागीय आयुक्त साहेब जबाबदार राहतील.